नवीन नाशिकमध्ये अवकाळी पावसाने सिडकोमधील गल्ल्यांमध्ये खूपच पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली. पेलिकन पार्क लागत असलेल्या पाणी जाण्यासाठी गटार बांधलेली आहे व ती साफ नसल्यामुळे माताजी चौक येथील घरांमध्ये पाणी शिरले.
नवीन नाशिकमध्ये आज मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाचं आगमन झालं. अवकाळी पावसामुळे सिडको परिसरात असलेलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, त्याला आपण जुनं नाव जे पेलिकन पार्क होतं, पेलिकन पार्क लगत असलेला परिसर, राहणारे रहिवासी, माताजी चौक परिसर, पेलिकन पार्क लगत पाणी जाण्यासाठी, पावसाळी पाणी जाण्यासाठी गटारीची व्यवस्था केलेली आहे, परंतु ती स्वच्छ नसल्यामुळे, साफ नसल्यामुळे जो अवकाळी पाऊस आलेला आहे त्या पावसामुळे पूर्ण परिसरात पाणी तुंबलेलं होतं. पावसाचं पाणी तुंबल्यामुळे काही लोकांच्या घरात ते पाणी शिरलेलं आहे. तरी त्या पाणी शिरल्यामुळे खूप लोकांचं नुकसान आतमध्ये झालेलं आहे पाण्यामुळे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की पावसाळा लागण्यापूर्वी ज्या काही पाणी जाण्यासाठी गटार आहेत, पावसाळी गटार ज्या काही आहेत त्या स्वच्छ करण्यात याव्या.
तरी मनपा प्रशासनाने पावसाळा लागण्यापूर्वी सर्व पावसाळी गटार स्वच्छ कराव्यात. अर्जुन वेताळ यांचा report, Buland police time, Nashik.